नमस्कार, आपले BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मी आनंदराव शेषराव शिनगारे आपले BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक रोजी 7/9/2025 वार रविवार वर्षावास निमित्त भाद्रपद पौर्णिमाचे औचित्य साधून अर्धापूर येथील प्रज्ञा बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे आयु सोनाजी विठ्ठलराव सरोदे अर्धापूरकर, अर्धापूर येथील नगरपंचायतचे लोकप्रिय नगरसेवक यांच्यातर्फे आज रोजी खीरदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचक आयु यादवरावजी आठवले गुरुजी, विलास भाऊ सरोदे, निलेश कांबळे, तनिष्का कांबळे, सम्राट सरोदे, अमित सरोदे, विकास सरोदे, आदर्श सरोदे, अजिंक्य सरोदे, अमित सरोदे, विकास सरोदे, आदर्श सरोदे, अजिंक्य सरोदे, हरीश पाईकराव, यश गजभारे, पंकज सरोदे व सौ प्रणिता उमाकांत सोनाजी सरोदे, माजी नगराध्यक्षा अर्धापूर येथील व तसेच उमाकांत उमेश उर्फ उमेश भाऊ सोनाजीराव सरोदे, आयोजक तथा अध्यक्ष सार्वजनिक भीम जयंती मंडळ अर्धापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहू शकता अर्धापूर येथील प्रज्ञा बौद्ध विहार या ठिकाणी यादवरावजी आठवले सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस उपासक उपासिका मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. आपण पाहू शकता या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि या खीर वाटपाच्या कार्यक्रमाला लहान वयोवृद्ध माता भगिनी, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्धापूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा सौ प्रणिता उमाकांत सरोदे यांनी खीर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये खीर वाटप करते वेळेस सहभाग नोंदवलेला आहे. भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत सोनाजीराव सरोदे यांनीसुद्धा खूप छान या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी खीर वाटपाचा कार्यक्रम खूप छान असा काही घेण्यात आलेला आहे. आज पौर्णिमा आणि विशेष म्हणजे आज चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहण आहे, आज खग्रास चंद्रग्रहण आहे. आपण पाहू शकता, आज 9 वाजले तेव्हापासून ते रात्री मध्यरात्री 1:35पर्यंत हे चंद्रग्रहण चालू राहणार आहे. काही नियम अटी आहेत, त्या आपण पाळाव्यात आणि जास्तीत जास्त या खग्रास चंद्रग्रहणाचं खूप मोठा असा वेळ आहे, ते पाहावा आपण. आम्ही BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपण ते पाहावं. आमच्या भाग्य.